गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपल्यानं गणरायाच्या आगमनासाठी घरोघरी तसंच सार्वजनिक मंडळांची लगबग सुरू आहे. यंदा गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा लाभल्यानं उत्सवाला आणखीनच झळाळी आली आहे. बाप्पांच्या सजावटीसाठी मखर, शोभेचं साहित्य, त्याचबरोबर मोदकांसह इतर तयारीच्या खरेदीसाठी जागोजागीच्या बाजारपेठा ग्राहकांनी फुलल्या आहेत. फुलांच्या बाजारपेठाही वधारल्या आहेत. गणपती बाप्पांच्या आगमनासाठी भक्तगण आतुरले असून त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहेत.
नवीन नवीन डेकोरेशनमध्ये पण खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहे. खूप साऱ्या म्हणजे घेण्यासारख्या खूप वर्षी गोष्टी आहेत बाप्पाच्या डेकोरेशनसाठी.
अ, सध्या तरी डेकोरेशनसाठी आम्ही इको फ्रेंडलीच गणपती आम्ही अ, अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी घेत आहोत आणि त्याचप्रमाणे आम्ही इको फ्रेंडली सच ग्रीन ग्रीनरी, तसं म्हणजे वृक्ष किंवा अ, फुले, त्यासाठीच आता मा अ, माझी वाईफ पण तेच घेत आहे आता.
जवळजवळ सव्वा महिना झाला आम्ही गणपतीचीच तयारी करतोय सगळं करायला. घरात माझ्या घरी दीड दिवसाचा गणपती असतो. माझ्या जवळजवळ पंधरा दिवस झाले डेकोरेशनचं काम करतोय. दादरला आम्ही भरपूर दिवस, चार दिवस झाले नुसते दादरलाच येते शॉपिंगसाठी गणपतीच्या.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेशोत्सव हा मोठा सण आहे. अवघ्या तीन दिवसावर.